तर चला आज अशी झटपट बनणारी ही रेसिपी घेऊन आले आहे ना. ही भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता, पाहुणे आले तरी जेवणाला करू शकता. कलर, चव तर अगदी अप्रतिम आहे. अगदी हॉटेलच्या पण भाजीला मागे सारणारी ही भाजी आहे. मुले तर इतके आवडीनं खातील, सारखी हीच भाजी बनव म्हणतील. त्यात काही सिक्रेट मसाले आपण घालणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. तर इथे मी भाज्यांमध्ये फरसबी घेतले आहेत, त्याला स्वच्छ धुवून चिरून घेतला आहे. फ्लावरचे पण मी असे मोठे मोठे तुकडे करून घेत आहे, खूप असे छोटे करायचे नाहीत, थोडेसे मोठे असे तुकडे ठेवायचे आहेत. आणि त्यालाही दोन तीन पाण्यात मी स्वच्छ धुवून घेतलं आहे, कारण त्यामध्ये असे छोटे छोटे किडे असतात, ते पण निघून गेले पाहिजेत. तर फ्लावर स्वच्छ धुवून झाला आहे. इकडे एक बटाट्याची साल वरची मी काढून घेत आहे. आता बटाट्याचे पण आपण असे मोठे मोठे थोडेसे मीडियम साईजचे तुकडे करून घेत आहोत. आता एका कढईत मी काही खडे मसाले घेतले आहेत, जसे की तीन लवंग, एक दालचिनी तुकडा, एक चक्रफूल, तीन ते चार मिरे, एक चमचा धने, पाव चमचा जिरे व पाव चमचा बडीशेप असं सगळं घेतलेलं आहे. तर याला आपण छान गरम करून घेऊया. तर गरम केल्याने काय होते, तर मसाल्याचा जो सुगंध असतो ना, तो नॅचरली असा इन्हान्स होतो, वाढतो आणि लवकर बारीक हा मसाला होतो आणि भाजी पण खूप अगदी टेस्टी लागते. फक्त गरम करायचं आहे, भाज भाजायचं नाही. तर इथे सगळे मसाले गरम करून झाले आहेत, तर याला आपण बारीक करून घेणार आहोत. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे आणि बटाटा छान तळून घ्यायचा आहे. तळल्यामुळे बटाट्याला वेगळाच क्रंच येतो. बटाटा लालसर तळून झाला की काढून घेऊया. याच पद्धतीने आपण फरसबी पण तळून घेणार आहोत. आता हे पण तळून झाले की यामध्ये आपण फ्लावरचे तुकडे पण व्यवस्थित तळून घेऊया. आता भाज्या सगळ्या तळून झाल्या आहेत. आता कढईमध्ये एक चमचा तेल घालून त्यात जिरे, कढीपत्ता, हिंगची अशी छान फोडणी करायची आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि तोही अगदी लालसर भाजून घ्यायचा आहे. तो छान भाजला की त्यामध्ये एक टॅमॅटो बारीक चिरून घालायचा आहे आणि तोही छान भाजून घ्यायचा आहे. आता टॅमॅटो छान भाजून झाला की त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळं तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्ही मुलांना देणार असाल किंवा तुम्हाला तिखट कमी खा आवडत असेल तर तुम्ही हे जवळपास अर्धा अर्धा चमचा घातलं तरीही चालेल.
आता इथे मसाला पण छान भाजला आहे, टोमॅटो पण छान भाजला, असा मऊ पडलेला आहे. तर आता यामध्ये आपण सगळ्या भाज्या घालून मिक्स करून घेऊया. मसाला आणि भाज्या छान मिक्स झाल्या आहेत. तर आता या आपण यामध्ये जो खड्या मसाल्यांचा मसाला तयार करून घेतला होता तो घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता काय मस्त कलर आलेला आहे. अगदी हॉटेलच्या भाजी टाईप ही भाजी झालेली आहे. तुम्ही विश्वास ठेवा, जर तुम्ही ह्या पद्धतीने ही भाजी केली तर आलेले पाहुणे, घरातले मुलं सगळेच इतक्या आवडीने ही भाजी खातील ना, आणि तुम्हाला नक्की म्हणतील की सारखी सारखी या पद्धतीने भाजी कर. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.